हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुम्हाला अजून छान छान टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे प्रियांका. तर उरलेल्या पदार्थांसाठी खास किचन टिप्स आहे. भरपूर लेडीजला माहीतच असेल, पण मी परत एकदा सांगते. खूप छान छान टिप्स मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. किचन टिप्स आहेत या. डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अधिक पौष्टिक होतात. रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एक करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार होते. शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात मस्तपैकी तयार करा. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा किंवा लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ते मिक्सरमध्ये बारीक केलं पाहिजे. दिवाळीला उरलेली चकली, शेव आणि चिवड्यांचा पुनर्वापर करण्यासाठी ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून मस्तपैकी असं थालीपीठ बनवा. रात्री उरलेला पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. आणि बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. पुढे डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याची पीठ मळताना त्यात टाकावे. पराठे अधिक पौष्टिक होते. नक्की करून पहा. पोळ्याचे कणिक, थालीपीठाचे भिजलेले पीठ, थेपल्याचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या, पराठे मऊ होतात. Thanks for watching video. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी असंच नवीन काय काय टिप्स आणि ट्रिक्स मी घेऊन येईल. जर तुम्हाला कुठल्या विषयाबद्दल टिप्स आणि ट्रिक्स पाहिजे असेल तर मला खाली कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनलसाठी नक्की सपोर्ट पाहिजे मला. चला तर मग बाय बाय.